याने म्हणते खरं उत्तर. थांबा धसकटरा, एक पुस्तक देतो. शेतकऱ्याचं जीवनच वैतागलं ना रे. अरे शेतकरी म्हणते कापूस पेरल्यापेक्षा गांजा पेरणं पुरला. स्वतःची तलब फुकटात भागते, उरला सुरला नगद कटते. एक पुस्तक देतो, शेतकरी राजाचं जीवन असं कठीण आहे.
बघ निसर्ग तुझ्यावर कोपला.
अरे कठीण परिस्थिती आहे शेतकरी राजा. तू शेतकरी
शेतकरी शेतकरी देशाचा राजा, तुझ्या कष्टावर त्या राजधानीवरती भगवान शान आहे, भगवान शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
जय भवानी, जय भवानी, जय राष्ट्रमाता जिजाऊ की. तुमचं आमचं नाटक आहे. गीते 10व्या वर्गात पास झाले, 90% भेटले तरी नाराज आहेत. पण शाळाही चालू आहे, इकडे बजेट बसवते. हे लाईनी चिरंजीव आहेत, हे मोठं खतरनाक पीस आहे. हे दोघंही पाहिलं की मला रोज दुःख होते. तुम्हाला वाटते तुम्हीच दुःखी आहे, आम्ही दुःखी आहोत. हा मोठा आहे ना, हा लाईन आहे. हा मोठा असल्यानंतर सुधरून नाही राहिला, हा लाईना असल्यावर आवरून नाही राहिला, कारण याचा काही कमी होऊन नाही राहिला आणि याचा वाढून नाही राहिला. हसत राहा, खुश राहा. बाप लेक असे राहा. खाजा मियाँ कहाँ के हैं? सोनखेड़ के. देखो और लोग बोलते हैं इस्लाम खतरे में, हिंदू धोखे में है. सोनखेड़ में आके देख, इस्लाम भाई तो हिंदू के कीर्तन में है. शेतकऱ्याची चळवळ आहे या.
आओ मिलके गाएंगे.
या दुनियेत भाऊ. म्हणून एक उत्तमराव महाराज नावाचे संत होते, त्यांनी भजन लिहिलं की गांडू भडवे मजा मारती, मर्दाचे होती न बेहाल, पतिवर्तेला लुगड नसे, वेश्येला लागे शाल, झाली उलटी रीती जगाची.
चालू जमान्याला या चालू जमान्याला, चालू जमान्याला या चालू जमान्याला, चालू जमान्याला या चालू जमान्याला. वेश्येला लागे
शाल.
उलटी रीती जगाची, झाली उलटी रीती जगाची. चालू जमान्याला या चालू जमान्याला, चालू जमान्याला या चालू जमान्याला.
जो खोट बोलतो तो दोन डाव जेवतो, जो खरं बोलतो तो उपाशी झोपतो. सतीच्या दारी कुत्ती अन पाप्याच्या दारी हत्ती. अरे ही अशी कसली रे नीती, सांगे उत्तमराव आपल्या लेखणीतून वाणी. झाली चालू जमान्याला,
चालू जमान्याला, चालू जमान्याला, या चालू जमान्याला, चालू जमान्याला, या चालू जमान्याला.
अरे ज्याले कर्ज माफीची गरज नाही त्याचं कर्ज माफ केले जाते भाऊ. ज्याला काही गरज नाही म्हणून वामन दादा कर्डक म्हणायचे, इकडे बिराड उघड्यावर, तिकडे लुगड्यावर लुगडं, लुगडं लुगड्यावर, इकडे बिराड उघड्यावर. आना तराजू करा निवाडा, आना तराजू करा निवाडा, पण तो काटा कुठाय हो?
सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं काय हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं काय हो? वाटा.
आना तराजू करा निवाडा, आना तराजू करा निवाडा, पण तो काटा कुठाय हो?
सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं काय हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं काय हो? अरे सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं काय हो?
काय शेतकऱ्याचे हाल आहेत भाऊ, ज्याचा माल त्याचे हाल. कष्ट कबाड कष्ट करून शेतकरी जमीन पिकवतो. सोयाबीनची बॅग काय क्विंटल घ्यावं लागते त्याला. सोयाबीनच्या बॅगीचे भाव पा, मार्केटमध्ये गेली की त्याच सोयाबीनचे भाव पा. अरे एकदा वाढलेला भाव शेतकऱ्याच्या मालाचा घसरत राहते, पण मजुराचा माल म्हणजे वाढलेला मजुरी मात्र कमी होणार नाही. मजूर तरी आपलेच लोक आहेत, नाही कमी झाली तरी चालेल. पण मला सांगा, आतापर्यंत डिझेल वाढलं तर घटलं काय? डिझेलचा भाव वाढत राहिला, पेट्रोलचा भाव वाढत राहिला, कपड्याचा भाव वाढत राहिला, महाराज लोकांची फी वाढत राहिली, दारूवाल्याच्या दुकानातलं दारूचं म्हणजे किंमत वाढत राहिली, पण शेतकऱ्याच्या कापसाचा 10,000चा भाव 6,500वर आला रे. सोयाबीनचा भाव 2014 मध्ये 3500 रुपये क्विंटल होती, आजही 3500 रुपये क्विंटल न शेतकरी सोयाबीन विकून राहिला.
म्हणून माझ्या शेतकऱ्यांनो, आता लढा तुमचा आहे, न्याय हक्काचा आहे. माझ्या शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे. सरकार कोणाचंही असो, त्याला सुखा समाधानानं जगू द्या रे. त्याचा जीवनाचा म्हणजे हिरमोड करू नका. एवढे मोठे कष्ट, कबाड कष्ट करतोय, शेवटी माल घरात आला की बेभाव विका. अरे साधं संडासाचं बोर्ड बदललं डेपोतलं. पहिले 2 रुपये होतो संडासाचं, ते बोर्ड 5 रुपयात होतं, 5 रुपयात माल खाली करा. आता ते बोर्ड बदललं, 10 रुपयात माल खाली करा. आपण म्हणाव पोटात ठेवाव, पोटात ठेवावं तर ते मधात गडबड होते, मिस कॉल माग मिस कॉल. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे माझ्या भावांनो, एकत्रित या, संघटित व्हा. कारण शेतकऱ्यांनो एकत्रित आल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून तुकडोजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, शिवाजी राजे, म्हणून आम्हाला एकत्रित येणं गरजेचे आहे भाऊ. की जेव्हा बोले शिवाजी राजा,
तानाजी फौज करा तयार, तानाजी फौज करा तयार. मग बोले शिवाजी राजा, मग बोले शिवाजी राजा, तानाजी फौज करा तयार, तानाजी फौज करा तयार, तानाजी फौज करा तयार.
या यवनाने कहरची केला,
या यवनाने कहरच केला,
शेतकऱ्याच्या जीवनाला त्रास झाला,
शेतकऱ्याच्या जीवनाला त्रास झाला.
नारायण दासाने भजन जोडिले,
नारायण दासाने भजन जोडिले.
शिव छत्रपती शिवराय तानाजी
फौज करा तयार. मग बोले शिवाजी राजा, मग बोले शिवाजी राजा, तानाजी फौज करा तयार, तानाजी फौज करा तयार.
घोड्यावरती जिन चढविले,
घोड्यावरती जिन चढविले,
जिजामातेला नमनही केले,
जिजामातेला नमनही केले.
वंदनीय तुकडोजी महाराजाचा विचार, शिवाजी राजे, ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, माझ्या तरुणांनो तुमच्या रक्ता रक्तात उतरवा. हा वेळ आणीबाणीचा आहे. एकत्रित या, संघटित व्हा. आपला वेळ गुलाम या डोक्यातली गुलामी मुक्त करा. म्हणून तुम्हा मला जागृत होणं गरजेचं आहे भाऊ. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे बाबा आणि त्याच लोकांचा विचार हे तळमळी चळवळीचे लोक आपल्या या भाषणातून भाऊ देत राहतात. वंदनीय तुकडोजी महाराजाचा हा विचार मी आपल्या या खंजिरी प्रबोधनातून देत राहतो भाऊ.
तानाजी फौज करा तयार, मग बोले शिवाजी राजा, मग बोले शिवाजी राजा, तानाजी फौज करा तयार, तानाजी फौज करा तयार.
पोलीस डिपार्टमेंटसाठी टाळी वाजवा, पोलीस लोकांसाठी टाळी वाजवा. बाजूलाच पोलीस स्टेशन आहे. पोलीस लोकांची सेवा इमानदारीनं भाऊ. मंत्री आले की पोलीसवाले उभे, कीर्तन असलं की पोलीसवाले उभे, सभा असली की पोलीसवाले उभे, कधी ड्युटी उभीच आहे त्यांची. पोलीसवाले म्हणजे देवाचं दुसरं रूप आहे. दारूवाले कोणाला भेणार नाही, पण पोलीसवाले भेतात, कारण त्याची काळी अशी आहे, ते जखमही लागत नाही, लागते तर दिसतही नाही, आणि 8 दिवस माणूस झोपीतून उठतही नाही. म्हणून वंदन आहे तुम्हाला, देव आहे तुम्ही पोलीसवाले. अरे मिलिटरीवाले, आता देशाच्या सीमेवर युद्धाचं वातावरण तयार झालं होतं भाऊ, कारण त्या पाकिस्तानले काही कुचिनपणा केल्याशिवाय गमत नाही. काही काही दिवसातून त्याचा झेंडू दाटतेच, मोसम बनवतातच ते. या देशात सर्व जाती गुणा गोविंदानं राहतात भाऊ. हा देशच तसा आहे, सर्वांवर मिळून. कारण तथागतानं आम्हाला सांगितलं, आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवाय. ज्या बुद्धाच्या शांतीनं समाजात वातावरण निर्माण होते भाऊ. म्हणून आज तथागताचा विचार, ज्योतिबाचा विचार, आज खरंच शेतकरी राजाचे लोक घराघरातून बाहेर निघाले भाऊ. मी शेतकरी बांधवांनो, लक्ष्मणरावच्या या कार्यक्रमाची आपण शान वाढवली. त्यानं जेवढ्या खुर्च्या आणल्या तेवढ्या खुर्च्या पुऱ्या केल्या. आता आलेल्या मागच्या लोकांनी या साईडनं बसवा. आपण सर्व मायबाप एकत्रित आल्याशिवाय पर्याय नाही. तेच तर शिवाजी राजाची, ज्योतिबाची. अरे ज्या ज्योतिबानं शेतकऱ्याचा आसूड नावाचं पुस्तक लिहिलं, महात्मा फुले नसते ना, शेतकऱ्याचं साहित्य तुम्ही जीवनात वाचा, समग्र महात्मा फुलेचं साहित्य वाचा, तुम्हाला समज सर्व सत्य ज्ञान कळून जाईल भाऊ. की आले महात्मा फुले,
मुलीचे शिक्षण केले खुले, आले महात्मा फुले, मुलीचे शिक्षण केले खुले, शिक्षण केले खुले मुलीचे शिक्षण केले खुले, शिक्षण केले खुले मुलीचे शिक्षण केले खुले. आले महात्मा फुले मुलीचे शिक्षण केले खुले, आले महात्मा.
मी हसवतो तुम्हाला भाऊ, आमची वऱ्हाडी भाषा आहे. मी अमरावती पाशी गाव, MH 27, खेड्यातला माणूस आहो मी. काही महाराज आहो काय, मला महाराज व्हायचं नाही, जेलात जायचंही नाही. कुठं महाराज होता हो? महाराज झाले ज्योतिबा फुले, महाराज झाले शिवाजी महाराज. किती जगले ते? शुभा 50 वर्ष जगले, फक्त 50. लढवाऊ आयुष्य जगले, लढवाऊ. झोप होत नव्हती, घोड्यावर झोपले. असा राजा होता. गनिमी कावा कसा शिकावा, शिवाजी राजाच्या पासून शिकण्याजोगत होत. अरे शिवबा सांगायचे फौजेला की या गडावर जा आणि आपली लढाई दुसऱ्या गडावर जायचं सैन्य. बाहो शिवाजी राजानं अनेकदा तह केला, अनेकदा तह केला, पण स्वराज्य उभं केलं तुमच्या आमच्यासाठी. असा राजा होणार नाही. 50 वर्षे जगले, 50. शिवाजी राजे 50 वर्षे जगले आणि दुसरे राजे बाबासाहेब आंबेडकर 65 वर्षे जगले, पण श्वासन श्वास समाजासाठी जगले. असे दोन्ही राजे झाले की याईनं कमाल केली बाहो.
दोनच राजे होऊन गेले, दोनच राजे होऊन गेले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चौदा तळावर, एक त्या रायगडावर, एक चौदा तळावर. दोन राजे
होऊन गेले.
दोन.
छत्रपती शिवाजी महाराज की आवाज द्या, जय जवान, कर्ज माफी, शेतकऱ्याच्या मालाले भाव, दारू बंदी पाया पडून प्रार्थना आहे, दारू पिऊ नका, वाईट व्यसनही करू नका, हसत राहा, खुश राहा.
जय किसान. झालीच पाहिजे, भेटलाच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे सकाळी दाताला दंतमंजनाची गरज आहे ना, अशी मनाला मनोरंजनाची गरज आहे. मरणार आहोत आपण, काही गॅरंटी नाही मरायची, म्हणून देवाला नवस फवस करू नका. परवा नागपूर जिल्ह्यात एका भक्ताईनं देवीले नवस केला होता, पण देवीले बकरा कापायला घेऊन चालले. बकरा देवी पुढे आणि गाडी गेली भाड्यानं, टाटा सुमो गाडी भाड्यानं केली आणि 4 भक्त बसले आणि बकरा घेतला. गाडीचा ऍक्सिडेंट झाला, ते चौघही मेले आणि बकरा जिवंत राहिला.
वा बे वाले को. म्हणून पाया आणि तो बकरा पाये यायच्या इकडे, का रे मले कापून राहील ते का? म्हणून शेतकऱ्यांनो, तुम्ही जर ठरवलं, राहू दे, याले हाकलू नका, योगायोग आलं ते. पत्रकार लोक बसेल आहेत, उद्या पेपरले छापतीन. काल रात्री आदरणीय तुपकर साहेबांची सभा होती, संदीप पालचं कीर्तन होतं, किती लोक होते, कुत्रही नव्हतं. ते योगायोग आलं भाऊ. खंडोबा राया रे.
येळबाई लागल मुरलीला, लागल मुरलीला, येळबाई लागल वाघ्याला, हे लागल वाघ्याला, येळबाई लागल वाघ्याला, लागल वाघ्याला, येळबाई लागल वाघ्याला, हे खंडोबरायात येळबाई लागल मुरलीला, लागल मुरलीला, येळबाई लागल वाघ्याला.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्काचा लढा आहे भाऊ. म्हणून आता सर्व परिवर्तनवादी विचाराच्या लोकांनो एकत्रित या. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, अरे 65 वर्ष जगले बाबासाहेब, 65. शिवाजी महाराज 50 वर्ष जगले, महात्मा फुले 63 वर्ष जगले, समजले? तुकाराम महाराज 42 वर्ष जगले, 42. ज्ञानेश्वर माऊली 21 वर्ष जगली, गाडगे बाबा 80 वर्ष जगले, तुकडोजी महाराज 59 वर्ष जगले, अण्णाभाऊ साठे 49 वर्ष जगले फक्त, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख कृषी मंत्री 67 वर्ष जगले फक्त, अहिल्यादेवी होळकर 70 वर्षे जगली, जिजाबाई 76 वर्षे जगली, सावित्रीबाई फुले 66 वर्षे जगली, रमाबाई आंबेडकर 37 वर्षे जगली, भगतसिंग 23 वर्षे जगले, 23. संभाजी महाराज 32 वर्षे जगले, 32. वाघ फाडला, वाघ वाघ. आजच्या तरुणाला आव्हान आहे, वाघ गिक नको फाडू बाबू, तुझ्या अंगात धमक असेल तर जीनचा पॅन्ट फाडून दाखव. तो पॅन्ट फाडायला तीन तीन खेप कुत्ते पोट्ट, कारण त्या मोबाईलनं पागल झाले. दिवसभर पोट्टे मोबाईलमध्ये, नवीन नवीन गेम आले मोबाईलवर. एक तर गेम आला मोबाईलवर, जंगली रमी प्यावला महाराज. काय पागल झालं. मोबाईल काळाची गरज आहे, मोबाईल जरूर घ्या, पण मोबाईलनं त्या इंस्टानं इंस्टाग्रामनं सगळे लोक उष्टा झाले. इंस्टा गुणिले उष्टा, प्रेम प्रकरण वाढले भाऊ. लग्नावाले लोक काय म्हणावं राजा, म्हणजे आता कीर्तन असं करा वाटते आम्हाला, बोला वाटत नाही, पण सत्य असत्याची मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. पाया लागतो तुमच्या, सत्य विचार समाजाच्या समोर ठेवला पाहिजे. म्हणून इतिहासातल्या गाण्याची आठवण झाली आज.
रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा। हंस चुनेगा दाना चुनेगा, कौवा मोती खाएगा. हंस चुनेगा दाना चुनेगा, कौवा मोती खाएगा. हे रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा. हंस चुनेगा दाना चुनेगा, कौवा मोती खाएगा. हंस चुनेगा दाना चुनेगा, कौवा मोती खाएगा.
अरे, आज परिस्थिती बिकट झाली भाऊ. शेतकऱ्याला त्याच्या मालाचा भाव मागायसाठी आंदोलन करायला लागून राहिलं. अरे, मला माझा वाटा द्या रे, माझ्या मालाला योग्यशीर भाव द्या रे. परंतु भाऊ, या शेतकऱ्याला रस्त्यावर उतरा लागून राहिलं. शेतकऱ्याचा एल्गार. म्हणून माझ्या भावांनो, बहिणींनो, तुम्हाला प्रार्थना आहे. आज तर महिला मंडळी पाहिजे होत्या या कार्यक्रमात, परंतु भाऊ, या खऱ्या मुद्द्याकडे लोकांचं लक्ष कमी आहे. ज्याची नितांत गरज आहे त्या आंदोलनात तुम्ही सक्रिय सहभाग घ्या. माझा किसान सुखी तर देश सुखी भाऊ.
मंदिर सूना सूना होगा, धनी लगेगी मधुशाला, मधुशाला. पिता के संग संग भरी सभा में नाचेगी घर की बाला, घर की बाला. ये कैसा कन्यादान विदाई, कन्या का धन खाएगा. हंस चुनेगा दाना चुनेगा, कौवा मोती खाएगा. हंस चुनेगा दाना चुनेगा, कौवा मोती खाएगा. हे रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा. हंस चुने
छत्रपती संभाजी महाराज की. आपण ज्या क्षणाची वाट पाहता भाऊ, ते माननीय सन्माननीय शेतकऱ्याचे नेते, शेतकऱ्याचा आवाज उठवणारे आमचे आदरणीय तुमचे सर्वांचे लाडके तुपकर साहेब इथं काही मिनिटात येणार आहे. कोणीही गडबड करणार नाही. घरमालकाची आग्रहाची विनंती आहे, जेवण केल्याशिवाय जाऊ नका आपापल्या पैशानं, कारण शेतकऱ्याचं आंदोलन आहे भाऊ हे. शेतकरी संघटना एकत्रित या. शेतकऱ्यांनो, तुमच्या कष्टाला मालाला भाव भेटला पाहिजे, म्हणून या शेतकरी राजाचं दुःख ज्याने जाणलं, अरे शेतकऱ्याचा आवाज उठवणारे, मुंबईत हा आवाज गेला पाहिजे, कर्जमुक्ती झाली पाहिजे. एल्गार मेळावा रात्रंदिवस समाजासाठी झटणारे रविकांतजी तुपकर साहेबांसाठी टाळी वाजवा.
सर्वांनी टाळ्या वाजवून
टाळीच्या गजरात.